सुरुवातीला एक मोठी बातमी. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ ट्विट करून खळबळ उडवून दिली आहे. अंबादास दानवेंनी ट्विट केलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती व्हिडिओ कॉलवर पैशांचं बंडल मोजत असल्याचं दिसून येत आहे. तर त्याच व्हिडिओमध्ये आमदार महेंद्र दळवी हे व्हिडिओ कॉलवर दिसून येत आहेत. याच व्हिडिओमुळे चांगलीच खळबळ उडालेली आहे. तर पैशांच्या बंडलसह आमदार कोण आहेत आणि ते पैशाच्या बंडलसह काय करतायत असा थेट सवाल उपस्थित केलेला आहे. तसंच या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसा नाही, बाकी सगळं ओके आहे अशी खोचक टीका त्यांनी केली आहे. तसंच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जनतेला सांगावं की हे कोण आहेत अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. तसंच पैशाच्या गड्ड्यांसह आमदार काय करतायत असा सवाल अंबादास दानवे यांनी उपस्थित केलाय. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ ट्विट करून खळबळ उडवून दिलेली आहे. अंबादास दानवे यांनी ट्विट केलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती व्हिडिओ कॉलवर पैशांचं बंडल मोजत असल्याचं दिसून येत आहे. तर त्याच व्हिडिओमध्ये आमदार महेंद्र दळवी हे देखील व्हिडिओ कॉलवर दिसून येत आहेत. याच व्हिडिओमुळे चांगलीच खळबळ माजलेली आहे. पैशांच्या बंडलसह आमदार कोण आहेत आणि ते पैशांच्या बंडलसह काय करतायत असा थेट सवाल अंबादास दानवे यांनी उपस्थित केलाय. तसंच या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसा नाही, बाकी सगळं ओके आहे अशी खोचक टीका त्यांनी केली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुमित सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुमित, अधिवेशनाचा आजचा हा दुसरा दिवस आणि अंबादास दानवेंनी हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, काय अपडेट?
बरोबर आहे, एकूणच दुसरा दिवस आहे. जसं थंडी वाढली तसं राजकारण तापलंय आणि दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आक्रमक होणार हे याआधीच कालच्या बैठकीतच ठरवलेलं होतं आणि त्यानुसार आजच्या दुसऱ्या दिवशी सभागृहाच्या आत सभागृहाच्या बाहेर दोन्ही ठिकाणी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर विरोधक आक्रमक होत आहेत. अंबादास दानवेंचं हे ट्विट त्याचंच योग्य आहे, कारण का असं आहे, यावेळेला अंबादास दानवेंनी ज्या वेळेला मोर्चा काढला त्यावेळेला ते म्हटले होते की अधिवेशनामध्ये जसे आमचे आमदार या प्रश्नावरती गांभीर्यानं सातत्यानं सरकारच्या पुढे प्रश्न मांडतील तसाच बाहेर देखील लढा असेल आणि बाहेर आहेत अंबादास दानवे, त्यांची आमदारकी संपली आहे, विरोधी पक्षनेते पद गेलंय आणि त्यांनी आज ज्या वेळेला सगळे आमदार विरोधक एकत्र येऊन आंदोलन करणार आहेत शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर, तशाच पद्धतीनं त्यांनी ट्विट केलंय की शेतकऱ्यांना द्यायला सरकारकडे अद्याप पैसे नाहीयेत, पण बाहेर आमदारांना पैसे वाटपासाठी त्यांच्याकडे मात्र एवढी मोठी कॅश आहे आणि ही कॅश नेमकी कोणाला देण्यासाठी आहे का, किंवा या कॅशचा नेमकं काय अर्थ आहे, कुठून आलेत हे पैसे आणि आमदार सत्ताधाऱ्याकडे आमदाराकडे एवढे पैसे कसे, मग शेतकऱ्यांना मदत करायला पैसे का नाहीयेत, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय आणि आजचा दिवस याच मुद्द्यावर विरोधक आक्रमक होणार आहेत आणि त्याचीच ही सुरुवात अंबादास दानवेंच्या ट्विटनं.
बरं सुमित, या संदर्भात अंबादास दानवे यांनी स्वतः काही प्रतिक्रिया दिली आहे का पोस्ट नंतर?
पोस्ट नंतर ambadas danve यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र आपण शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आक्रमक होणार आहोत हे त्यांनी ज्या आधी सांगितलेलं होतं. त्यांनी हंबरडा मोर्चा काढलेला होता. त्यानंतर उद्धव ठाकरेंना घेऊन संभाजीनगर आणि सगळ्याच आजूबाजूच्या 8 जिल्ह्यांमध्ये त्यांनी यात्रा काढली होती. शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या होत्या. शेतकऱ्यांपर्यंत खरंच मदत पोहोचते की नाही याची त्यांनी पाहणी केलेली होती. आणि आज विरोधक आक्रमक होतात. काल सगळ्या आमदारांची, शिवसेनेच्या आमदारांची आदित्य ठाकरेंनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती हे अधिवेशन गाजवायचंय, आक्रमक व्हायचंय, शेतकऱ्यांपर्यंत सरकार जोपर्यंत मदत पोहोचवत नाही तोपर्यंत हा प्रश्न लावून धरायचा असं त्यांनी काल सांगितलेलं होतं.
बरं,
तर दुसऱ्या बाजूला ambadas danve हे टीका करतायत सत्ताधारी, कारण याआधी वैभव नाईकांनी देखील एक ट्विट केलेलं होतं ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदेच्या हेलिकॉप्टरमधून आलेल्या बॅगांमधून पैसे आहेत का असा प्रश्न उपस्थित केलेला होता.
ठीक आहे सुमित, माफ करा थोडंसं थांबवते.
तसंच
आपल्यासोबत किशोरी पेडणेकर जोडल्या गेलेले आहेत. किशोरीताई, स्वागत आहे आपलं news18 लोकमतमध्ये. अंबादास दानवेंनी एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे ज्यामध्ये पैशांचे खूप सारे बंडल दिसत आहेत आणि त्यानंतर आमदार mahendra dalvi देखील या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. आपली प्रतिक्रिया?
आता हे महाराष्ट्राला नवीन चित्र राहिलेलं नाही. पूर्ण महाराष्ट्र लुटायचा, मुंबई लुटायची या आमदारांनी आणि अशा बॅगाच्या बॅगा घेऊन पुन्हा सत्ता मिळवायची, म्हणजे बेशरमपणाची कडी चालली आहे. काही लाज नाही, काही नाही. आणि जर उद्या आलं आता असं बाहेर तर ते आमच्या बिझनेसचे पैसे आहेत, एवढी कॅश आम्ही ठेवू शकत नाही का घरात? परंतु मोदी साहेबांनी आणलेलं डिजिटल, संपूर्ण व्यवहार डिजिटल करा, मग एवढी कॅश यांच्या घरात का? तर आता चाललेल्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका जिंकायच्या आहेत. लोकांना, मतदारांना पैसे देऊन, खरं म्हणजे या माध्यमातून मतदारांना पण विनंती आहे की असे पैसे घेऊन आपलं मत, बहुमूल्य मत चुकीच्या माणसांना देऊन आणि मग सगळं जे घडतंय ते चुकीचंच घडतं. त्याला आवर घालायची असेल, लोकशाही बळकट करायची असेल तर मला वाटतं या आमदारांच्या पैशालाही आवर घातला पाहिजे आणि मतदारांनी पण शपथेवर मतदान केलं पाहिजे. मी कोणाचेही पैसे घेणार नाही, मला योग्य उमेदवार वाटेल त्याच गोष्टीला मी मतदान करेन. पण तसं या आत्ताच्या लोकशाहीत दिसत नाही.
किशोरीताई, म्हणजे एक प्रकारे या सगळ्या पैशांचा वापर निवडणुकीत झाला असावा असं वाटतंय, सगळे पैसे वाटप केले असावेत असं वाटतंय?
वाटतं नाही, वाटलेच असतील, वाटतंय काय, पकडून दिल्यानंतरही त्यांचा बेनाव चालू असतं, हे बिझनेसचे होते, हे त्याचे होते. लोक घेऊन जाताना रांगेत पैसे देताना पकडले तरी त्याच्यावरती त्यांचे परत स्पष्टीकरण असतं. आता लोकांना डोळ्याला, कानाला ही सगळ्याची सवय झाली.
बरं किशोरीताई, धन्यवाद News18 लोकमतशी संवाद साधण्यासाठी. तर आपण पुन्हा एकदा हा व्हिडिओ पाहूयात. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. अंबादास दानवेंनी ट्विट केलेल्या या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती व्हिडिओ कॉलवर पैशांचं बंडल मोजत असल्याचं दिसून येत आहे. तर त्याच व्हिडिओमध्ये आमदार महेंद्र दळवी हे व्हिडिओ कॉलवर दिसून येत आहेत आणि याच व्हिडिओमुळे चांगलीच खळबळ माजलेली आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी सुमित सावंत आपल्याला अधिकची माहिती देतील. सुमित, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? बहुधा काही तांत्रिक कारणांमुळे आपला आवाज आमच्या प्रतिनिधींपर्यंत जात नाहीये. मात्र अतिशय मोठी घडामोड आणि मोठी बातमी आपण पाहतोय. अंबादास दानवे यांनी हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे आणि त्यामुळे एकच खळबळ माजलेली आहे. या व्हिडिओमध्ये नेमकं काय दिसतंय तर एक व्यक्ती व्हिडिओ कॉलवर पैशांचं बंडल मोजत असल्याचं दिसून येत आहे आणि त्याच व्हिडिओमध्ये आमदार महेंद्र दळवी हे व्हिडिओ कॉलवर दिसून येत आहेत आणि याच व्हिडिओमुळे चांगलीच खळबळ माजलेली आहे. पैशांच्या बंडलसह आमदार कोण आहेत आणि ते पैशाच्या बंडलसह काय करतायत असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तसंच या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसा नाही, बाकी सगळं ओके आहे अशी खोचक टीका देखील त्यांनी केली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जनतेला सांगावं की हे कोण आहेत अशी मागणी देखील अंबादास दानवे यांनी ट्विटच्या माध्यमातून केलेली आहे. तसंच पैशांच्या गड्ड्यांसह आमदार काय करतायत असा महत्त्वाचा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. अतिशय मोठी घडामोड खरं तर आपण पाहतोय. कालपासून हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे, विरोधक आक्रमक झालेले आहेत. आजही हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस विरोधक आणखी आक्रमक होण्याची शक्यता आहे आणि त्यातच सकाळी सकाळी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी हा व्हिडिओ ट्विट करून खळबळ उडवून दिलेली आहे. अंबादास दानवेंनी ट्विट केलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती व्हिडिओ कॉलवर पैशांचं बंडल मोजत असल्याचं पाहायला मिळतंय. तर त्याच व्हिडिओमध्ये आमदार महेंद्र दळवी हे व्हिडिओ कॉलवर दिसून येत आहेत आणि याच व्हिडिओमुळे आता चांगलीच खळबळ माजलेली आहे. पैशांच्या बंडलसह आमदार कोण आहेत आणि त्या पैशाच्या बंडलसह काय करतायत असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तसंच या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसा नाहीये, बाकी सगळं ओके आहे अशी खोचक टीका देखील अंबादास दानवे यांनी केलेली आहे. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. व्हिडिओ ट्विट करून त्यांनी थेट सरकारला सवाल केलेले आहेत. व्हिडिओमध्ये दिसणारे आमदार नेमके कोण आहेत, पैशांचं बंडलसह आमदार काय करतायत असा सवाल अंबादास दानवे यांनी सरकारला केलाय. तर सरकारकडे कर्जमाफीला पैसा नाही, मात्र बाकी सगळं ओके आहे असं अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे.
पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ पाहूयात. अंबादास दानवे यांनी हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. व्हिडिओ ट्विट करत एकच खळबळ उडवून दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये काय दिसतंय तर एक व्यक्ती व्हिडिओ कॉलवर पैशांचं बंडल मोजतंय आणि त्यानंतर त्याच व्हिडिओमध्ये आमदार महेंद्र दळवी व्हिडिओ कॉलवर दिसून येत आहेत आणि याच व्हिडिओमुळे चांगलीच खळबळ माजलेली आहे. पैशांच्या बंडलसह आमदार कोण आहेत आणि ते पैशाच्या बंडलसह काय करतायत असा थेट सवाल अंबादास दानवे यांनी उपस्थित केलाय. तर महेंद्र दळवी यांनी स्वतः काही वेळापूर्वी news18 लोकमतशी संवाद साधत आपली प्रतिक्रिया दिली आहे. आपण ऐकूयात नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे.
नाही, त्यांनी त्याच्यातली स्पष्टोक्ती द्यावी. त्यांनी कुठलं आपल्या चॅनल यावं, जे काय त्यांच्याकडे पुरावे असतील त्यांनी सादर करावेत. अधिवेशन काल सुरू आहे, कुठली तरी सनसनाटी बातमी त्यांनी हे करावी, असं एकंदरीत त्यांना काम कुठलं उरलेलं नाही आहे, कुठलं पद नाही आहे, पक्षात कोण कुत्रं त्यांना विचारत नाही आहे. आणि त्यांनी विरोधी पक्ष वरच्या सभागृहात जे भूषवलंय ते उभ्या महाराष्ट्राने बघितलंय. या अशाच पद्धतीचं काहीतरी करायचं हा त्यांचा धंदा आहे.
नाही नाही नाही, शिवसेना आमदार आहात आपण, आपल्या हातात एवढी पैशांची बंडलं दिसतायत, तो व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेला आहे, तो व्हिडिओ कॉल जो आहे त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
तेच मी सांगतोय, त्यांनी माझा फोटो पैशाच्या समोर गड्डीसमोर दाखवावा, मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन. त्यांनी कोणातरी फोटो लावून आमचे फोटोवरती हे करतो, असं करणं ठीक नाही ना.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की मॉर्फ केलेला असा हा व्हिडिओ आहे किंवा काहीतरी त्या व्हिडिओमध्ये
100% बघा, अंबादास दानवे हे ब्लॅकमेलर आहेत, त्यांच्याविषयी काय अधिक बोलणं, उभा महाराष्ट्रानं बघतोय, त्यातलं काय नवीन आहे, त्यांना हलक्यात घेणंच हे ठीक आहे.
नाही, पण म्हणजे तुमचा या व्हिडिओशी किंवा त्या पैशांच्या बंडलाशी काहीही संबंध नाही, तुम्ही तिथे उपस्थित नव्हतात असं तुम्हाला म्हणायचंय?
काही दुरान्वय संबंध नाही आहे. मी सांगितलं ना, जर त्यांनी खरंच तसं दाखवलं तर मी विधिमंडळासमोर आमदारकीचा राजीनामा देईन.
नाही, कारण काय माहितीये का, ते व्हिडिओ ट्विट करताना असं पण म्हणतायत की या पैशांसोबत आमदार कसे काय आणि ते नेमके काय करतायत जनतेला सांगा, असा त्यांनी प्रश्न सरकारला विचारलाय, म्हणजे तुम्हा सगळ्यांना.
ते माझं एक तर त्यांना ते सांगता आलं नाही आहे, आपल्या चॅनलवरती कुठल्या चॅनलवरती बोलता आलं नाही आहे. ते अशी सनसनाटी पसरवण्याचा प्रकार ते सुरू करतायत. त्यांनी ओपन अधिवेशन सुरू आहे, त्यांनी यावं ना समोर, आपण सगळ्या पत्रकारांसमोर विषय त्यांनी दाखवा सगळं पुरावे त्याच्यात. मी तर ओपन सांगितलं.
तो फंड अलॉट.